संयुक्त वाक्य असलेले पर्याय ओळखा. ठीक आहे, आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायातील चार वाक्यामधील कोणते वाक्य हे संयुक्त वाक्य आहे हे ओळखायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर जेव्हा दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्या वाक्यांना आपण संयुक्त वाक्य म्हणतो. ठीक आहे, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय काय करतात, दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडत असतात. म्हणजेच जे वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र आहेत, दुसऱ्या वाक्यावर अवलंबून नाहीत, त्यांना जोडतात. ठीक आहे, आणि मग प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय कोणते आहेत तुम्हाला माहिती आहे. समुच्चय बोधक आहेत, विकल्प बोधक आहेत, न्यूनत्व बोधक आहेत आणि परिणाम बोधक आहेत. ठीक आहे, मग या उभयान्वयी अव्ययांनी जर दोन वाक्य जोडलेली असतील तर ते काय असते, संयुक्त वाक्य असते. वर्गात मुले आणि मुलीही आल्या, इथे आणि हे समुच्चय बोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, त्यांनी मुले आणि मुली हे दोन शब्द जोडलेले आहेत, म्हणजे हे संयुक्त वाक्य आहे. जेव्हा मोठी घंटा होते तेव्हा शाळा सुटते, जेव्हा तेव्हा हे संकेत बोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय, त्यामुळे हे संयुक्त वाक्य नाही, हे मिश्र वाक्य आहे. ठीक आहे, आज रविवार आहे पण शाळेला सुट्टी नाही, पण हे न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि त्यामुळे हे वाक्य संयुक्त वाक्य आहे. या समारंभाला मुख्यमंत्री येतील किंवा उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील, किंवा हे विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. विकल्प ठेवते आपल्याला, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, दोन दोन आहेत आपल्याकडे, त्यामुळे इथे विकल्प आहे. काय आपल्याला विकल्प आहे, पर्याय, बरोबर आहे. आणि म्हणून हे सुद्धा काय आहे, हे सुद्धा काय आहे, संयुक्त वाक्य आहे. म्हणजेच ए, सी आणि डी हे तीनही संयुक्त वाक्य आहे, हे मात्र मिश्र वाक्य आहे आणि म्हणून आपलं उत्तर येणार आहे 3 नंबरचा पर्याय, फक्त ए, सी आणि डी बरोबर. Okay, yes.